पेण येथील चिंचपाडा गोदावरी येथे अन्न व औषध प्रशासन कार्यालयाकडे मनसे जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर आणि मनसैनिकांनी केलेल्या तक्रारीनुसार अठ्ठावीस मे रोजी शौर्य ट्रेडिंग कंपनी गोडाऊन व तीन शॉपमध्ये तसंच अन्नपूर्णा डेअरी शॉप, साईरत्न कॉम्प्लेक्स वडगाव या दोनही अन्न आस्थापनांची ऑनलाईन तपासणी करून या पेढ्यांमधून चीज अॅनालॉग व घी या अन्नपदार्थांचे नमुने विश्लेषणास्थ तपासणीसाठी मुंबई येथे प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असल्याचं अन्न व औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त नितीन मोहिते यांनी माहिती देताना सांगितलंय. यावेळेस चीज अॅनालॉग या अन्नपदार्थाचा उर्वरित साठा सत्तर किलोग्रॅम हा पंधरा हजार चारशे रुपये किमतीचा हा कमी दर्जाचा असल्याचा संशयावरून जप्त करण्यात आला आहे. तसंच मनसे जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर व मनसैनिकांना पनीर व चीज अॅनालॉग या खाद्यपदार्थ विक्रीत तफावत असल्याचं समजून आल्यावरती मनसेचे संदीप ठाकूर यांनी याची माहिती घेऊन चिंचपाडा गोदावरी येथील शॉपवर आपल्या मनसैनिकांना घेऊन धडक दिली आहे. तसंच अन्न व औषध प्रशासन कार्यालयाकडे तक्रार देखील केली आहे. तर कमी दर्जाचे आणि मराठी माणसांची दिशाभूल करणारे पदार्थ विकणाऱ्या परप्रांतीय विक्रेत्यांवरती योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी यावेळेस केली आहे.
जो पनीर विक्री केला जातोय तो अक्षरशः टेस्टलेस असतोय आणि त्याला कुठल्याही प्रकारची चव नसल्या कारणाने तो आम्हाला डुप्लिकेट पनीर वाटतोय. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी याच्याकरता सर्व तपशील घेतले, त्याचे काही सॅम्पल घेतले, तर त्याच्यामध्ये आम्ही आढळलं असं की इथे अन्नपूर्णा डेअरी नावाने हा जो नॉन ब्रँडेड अनालॉग चीज हा जो पनीर नावाने विकला जातोय तो अक्षरशः आपल्या मराठी माणसाच्या आरोग्याशी खेळण्याकरता हे जे बिहारवरून आलेले व्यावसायिक आज इथे व्यवसाय करतायत आणि मराठी माणसाच्या जीवाशी खेळायचा प्रयत्न करतायत. मुळातच हा मुद्दा इतका महत्वाचा आहे की आरोग्याशी खेळताना यांनी विचार करायला पाहिजे की इथे जी नागरिक आहेत ते सर्व स्थानिक आहेत आणि या स्थानिकांच्या जीवाशी खेळायचा प्रयत्न कसे करू शकतात. आणि आम्हाला एक सॅम्पल म्हणून आम्ही याच्याकरता आम्ही फूड अँड ड्रग्जवाल्यांची गेल्या एक दीड तासापासून आम्ही संपर्कात होतो, पण त्यांचा कुठलाही अधिकारी वर्ग यायला तयार नव्हता. पण जेव्हा आम्ही फूड अँड ड्रग्सच्या कमिशनरांशी संपर्क साधला तेव्हा त्यांचे अधिकारी वर्ग, असिस्टंट कमिशनर इथे स्वतः पोहोचलेत आणि त्यांच्या आता फील्ड ऑफिसर सॅम्पल चेक करून त्यांच्यावरती त्वरित कारवाई करतील. पण आम्हाला पूर्ण खात्री आहे फूड अँड ड्रग्सच्या जे अधिकारी वर्ग आहे त्यांनी कडक शा-, शासन करून या सर्व ज्या डेअरी असो किंवा हे गोडाऊन्स असो हे सेल केले पाहिजेत आणि जर ते सेल नाही केले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी याच्या पुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे काही कारवाई करेल त्याची सर्वस्वी जबाबदारी ते फूड अँड ड्रग्सच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी.
मी नितीन मोहिते, सहाय्यक आयुक्त अन्न अन्न व औषध प्रशासन रायगड. काल या कार्यालयाला प्राप्त तक्रारीच्या अनुषंगे या कार्यालयाचे अन्न सुरक्षा अधिकारी यांनी मेसर्स शौर्य ट्रेडिंग कंपनी यांचे गोडाऊन तसेच मेसर्स अन्नपूर्णा डेअरी या दोन्ही आस्थापनांची तपासणी केली. तपासणी अंती चीज अॅनालॉग तसेच घी या अन्नपदार्थाचा नमुना विश्लेषणास्तव घेण्यात आलेला आहे.
चीज अॅनालॉगचा उर्वरित साठा, ज्याची किंमत पंधरा हजार रुपये आहे, थोडा जप्त करून विक्रेत्याच्या ताब्यात ठेवलेला आहे. सदर नमुन्याचे विश्लेषण अहवाल प्राप्त करण्यासाठी अन्न विश्लेषक यांच्याकडे तपास विश्लेषणासाठी अन्न नमुने पाठवण्यात आलेले आहेत. तसेच कायद्यानुषंगे सदर प्रकरणी कारवाई सुरू आहे.